Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सिद्धेश्वर मंदिरासमोरील चर्मकार समाजाचा दीपमाळ प्रज्वलित कार्यक्रम संपन्न. ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर यात्रेच्या काळामध्ये सिद्धेश्वर मंदिरासमोरील चर्मकार समाजाचा दीपमाळ प्रज्वलित कार्यक्रम सालाबादप्रमाणे यंदाही सामाजिक कार्यकर्त्या प्रिया शिंदे व सुवर्णा होनमारे यांच्या शुभ हस्ते हा दीपमाळ प्रज्वलित कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीत पोलीस उपनिरीक्षक रणजित शिंदे हे होते. या प्रसंगी प्रथम पुष्पहार घालून श्रीफळ वाढवून विधिवत पूजा करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते मशाल ज्योत प्रज्वलित करून दीपमाळा प्रज्वलित करण्यात आला. यावेळी चर्मकार समाज डिकमल स्मारक समितीचे विठ्ठलभाऊ होनमारे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी परशुराम शिंदे, उमेश वाघमारे सर, राजाभाऊ होनकोरे, सूर्यकांत वाघमारे सर, समर्थ बोमणे, सोपान थोरात, सतीश वनकडे, संतोष कांबळे, अमर शिंदे, प्रभाकर वनकळस आदी समाजबांधव उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आभार हरिभाऊ वाघमारे यांनी मानले. संत रविदास महाराज की जय. संत रविदास महाराज की जय. श्री योगी सिद्धेश्वर महाराज की जय. श्री योगी सिद्धेश्वर महाराज की जय. सालाबादप्रमाणे अक्षदा सोहळ्याच्या आधी जो चर्मकार समाजाचा डिकमल आहे त्या डिकमलाचा दीप प्रज्वलित आज या सोलापुरातील संत रविदास सामाजिक संघटनेचे पदाधिकारी प्रिया शिंदे व दुसऱ्या सुवर्णा होनमारे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आजचा हा दीप प्रज्वलित कार्यक्रम संपन्न झाला. आजच्या या कार्यक्रमाला पी एस आय शिंदे साहेब हे आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी संत रविदास सामाजिक संघटनेच्या वतीने व डिकमल स्मारक समितीच्या वतीने मी आभार मानतो. या दरवर्षी होणाऱ्या ह्या अक्षदा सोहळ्याच्या आधी दीप प्रज्वलित करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तर आजचा हा दीप प्रज्वलित कार्यक्रम संपन्न झाला. मी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो की सोलापुरातले सर्व नागरिकांना चांगलं आरोग्य चांगलं राहावं आणि सोला